नमस्कार मैत्रिणींनो, तर तयार ब्लाऊजवरती मागचा पुढचा गळा कसा वाढवायचा तर ते मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि गळा वाढवल्याच्या नंतर क्रॉसपट्टीचा असा गोट कसा द्यायचा ते पण सांगते, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, स्केलच्या साहाय्याने मी अशा प्रकारच्या क्रॉसमध्ये रेषा घेता आखत आहे. क्रॉसपट्टीसाठी मी आधी रेषा आखून घेते आणि यानंतर अशा प्रकारे मी पट्ट्या काढून घेणार आहे. तर पट्ट्या काढून घेते. तर पट्ट्या मी क्रॉसमध्ये काढलेल्या आहेत. तर जेवढा गळा असेल तेवढ्या न मापानुसार तुम्ही पट्ट्या काढू शकता. यानंतर मी मधोमध कट करून त्या एक लेवलमध्ये बरोबर सरळ करून घेतलेल्या आहेत आणि या सर्व पट्ट्या जॉईंट करायच्या. तर खालची बाजू सवासी, वरची उलटी त्यावरती आणि वरून परत एक दाब टीप टाकायची. तर अशाच प्रकारे दुसरी पट्टी घ्यायची, सरळ करायच्या. क्रॉसमध्ये कट पट्ट्या म्हणजे जॉईंट करण्याची काहीच गरजच नाही. बाकीच्या पट्ट्या आपण क्रॉसमध्येच पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी तर पट्टी रेडी करून घेतली. यानंतर हे बघा, पुढचा गळा कसा वाढवायचा तर ते मी सांगते तुम्हाला. तर हा गळा आहे साडेसहा इंचाचा, पण तयार झालेला आहे सहा इंच. तर अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे, तर मी पाव इंच वाढवणार आहे आणि पाव इंच आपलं गोट आपल्याला जो गोट टाकायचा आहे म्हणजेच पायपिंग करायची त्यामध्ये जाणार आहे. तर मागच्या साईडचा गळा आहे साडेसातचा गळा आहे, रेडी गळा, पण इथे सातचाच तयार झालेला आहे, त्यामुळे मी साडेसातवरती मार्किंग केली आणि हा सुद्धा अर्धा इंचानी मला वाढवायचा आहे. तर हे बघा, सर्वात आधी पाव इंच ह्याचं कमी करण्यासाठी हे दोन्ही मार्किंग मी अशा प्रकारे ठेवून घेतल्या. शोल्डरवरती शोल्डर ठेवून घेतलेले आहे आणि समोरील बाजू हे बघा दोन्ही अशा प्रकारे मार्क करून मी एक लेवलमध्ये घेऊन अशा प्रकारे कटिंग करून घेतली दोन्ही साईडनी पुढच्या गळ्याची. तर यानंतर जो बाकीचा उर्वरित गळा आहे तो यानंतर गोट टाकल्याच्या नंतर पायपिंग बनवल्याच्या नंतर तो वाढून जातो. तर हे बघा, बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे मी, आपल्याला अर्धा इंचानी वाढवायचा आहे. तर अशा प्रकारे मी गोलाकारमध्ये मार्किंग करून घेतलं आणि हे बघा अशा प्रकारे शोल्डर ठेवून मी हे गळा एक्स्ट्राचा जो आहे तर तो कट करून टाकला. तर हे बघा अशा प्रकारे दोन्ही गळे वाढवले आणि यानंतर पायपिंग करण्याच्या आधी सर्व बाजूंनी एक टीप टाकून घेतली. गळा आपण कट केल्यामुळे अस्तर आणि मेन फॅब्रिक वेगवेगळं झालं आहे, ते पण जॉईंट करून घ्यायचं आणि एक सरळ रेष टीप टाकून घ्यायची, जेणेकरून आपल्याला गोट टाकताना अडचण येणार नाही. तर हे बघा, पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडून अशा प्रकारे मी पट्टीला एक साईडनी फोल्ड करून घेते.
तर पट्टी खेचायची नाही, ही क्रॉसमध्ये आपण पट्टी घेतल्यामुळे जास्त खेचली जाते, तर पट्टी कधीच खेचायची नाही. आधीच पट्टी खेचली तर नंतर पायपिंग चांगली येत नाही. तर हे बघू शकता, एक साईडनी मी फोल्ड केलेलं आहे आणि पाव इंचाचं शिलाई मार्जिन आधीच मार्किंग करून ठेवलं आणि पाव पाव इंचाचं मार्किंग ठेवून अशा प्रकारे सर्व बाजूंनी मी पट्टी जोडून घेणार आहे. तर मशीनचा जर तुम्हाला असं पाव इंचावरती लक्षात येत नसेल तर मशीनचा दाब एक दाब फक्त आत येऊ द्यायचा आणि एक दाब बाहेर, त्यामुळे बरोबर टीप आली आहे का हे आपल्या बरोबर लक्षामध्ये येतं. तर यानंतर हे बघा पूर्ण पट्टी मी जोडून घेतली. एक्स्ट्राचे दोरे वगैरे जर एक्स्ट्राचं काही म्हणजे कपडा असेल तर जिथे जिथे जास्त दिसतो तो नंतर बाहेरून दिसतो, त्यामुळे फिनिशिंग जाते ब्लाऊजची. तर ते एकदा चेक करायचं आणि कट करून घ्यायची दोरे वगैरे सगळं. आणि हे बघा तुम्ही नख मारून असं नखाने पलटी करून घेऊ शकता किंवा त्यावरती दाबटीप टाकली तरी चालेल. मी सध्या मी तरी नखाने फक्त प्रेस करून घेतलेलं आहे. यानंतर हे बघा लगेचच गोट बनवायला घेतला. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. मी तर म्हणते मीडियम साईजचा साईजचा गोट बनवायला घ्या. खूप मोठा बनवल्यावर पण छान नाही दिसत आणि छोटा बनवला तर पट्टी होऊन जाते. तर त्यामुळे हे बघा मीडियम साईजचा मी गोट बनवायला घेतला आपल्या आवडीनुसार. आणि जे खालचं जे असतं म्हणजे खालचं जे मार्जिन आहे तर ते पूर्ण असं पोटात घालायचं त्याच्या. आणि बॅ म्हणजे पार्ट आणि जो आपण गोटची पट्टी दोन्हीच्या मधोमध मशीनची टीप आली पाहिजे याची काळजी घ्यायची, तरच गोट आपला फिनिशिंगमध्ये येतो. तर गोट टाकताना घाई करायची नाही. तर लास्टला आल्याच्यानंतर पट्टी आतमध्ये मुडपून मी तो पण गोट फिनिशिंगमध्ये लावून घेतला. तर अशा प्रकारे गोट लावून झालेला आहे आणि कसा दिसतो हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.